हा जरा हा.
सर्वोदय पतसंस्था अठ्ठावीस वर्षाचा पदार्पण करत आहे. मी सर्वोदय सेवा ट्रस्टी या निमित्त आज स्थापन करून माननीय अ, चौगुले साहेब आणि उपस्थित सभासद, संचालक आणि हितचिंतक आणि सर्व सर्वोदय प्रेमी सर्वांचं स्वागत करतो आणि चौगुले साहेबांनी दोन शब्द सांगावं असं मी त्यांना विनंती करतो.
बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे सर्व सभासद आणि ट्रस्टी या सर्वोदय सेवा ट्रस्टीच्या उद्घाटन प्रसंगी आपण सर्वजण हजर राहिलात त्याबद्दल स- सर्वांना शुभेच्छा देतो. आणि ही ट्रस्ट फार मोठ्या प्रमाणात वाढू दे आणि ह्या ट्रस्टीसाठी काय लागेल ती मदत मी स्वतः तया- द्यायला तयार आहे. काय बी लागू दे त्या ट्रस्टीसाठी आणि आपण बी सगळेजण सहकार्य करून या ट्रस्टीला मोठं करावं एवढी माझी सदिच्छा आहे. आणि मी.
आपल्या गावातल्या गोरगरिबांचं, सर्व जीवांचं कल्याण व्हावं या निमित्तानं एक ही सर्वोदय सेवा ट्रस्ट आम्ही आज स्थापन केली आहे. आणि या सर्वोदय सेवा ट्रस्टच्या मार्फत आम्ही लवकरच एक एक चार ते पाच महिन्यात एक आमचं उद्दिष्ट आहे तो कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत. गेल्या दोन वर्षात आम्ही केलं होतं, पण आम्हाला त्यावेळी एक डीमार्ट काढायचं होतं गावात. पण बऱ्याच दुकानदारांचं असं म्हणणं आमच्यापर्यंत आलं की तुम्ही डीमार्ट जर काढला तर आमची दुकानं चालायची बंद होतील. तर ते सगळं विचार करून ते आम्ही कॅन्सल केलं आणि परत नव्यानं सर्वोदय सेवा ट्रस्ट यामार्फत गावाचं लहान मुलांचं कल्याण व्हावं या उद्दिष्टानं आम्ही सर्वोदय सेवा ट्रस्ट हे आज स्थापन केलो. आणि लवकरच प्रत्येक म्हणजे लहान जीवाचं कल्याण व्हावं, आमचं आजपर्यंत कुठलंही स्वार्थ न ठेवता या संस्थेचं म्हणजे गोरगरिबाला सुद्धा कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, कर्जाचा असू दे किंवा ठेवीचा असू दे. आम्हाला ज्यावेळी आम्ही संस्था काढली त्यावेळी आम्हाला जे भासत होतं, आम्ही बीसी ज्यावेळी काढलं होतं, लोकांचं जे तळतळ होतं ते आम्ही अनुभवलं होतं आणि त्या माध्यमातून आम्ही प्रत्येक गोरगरिबाला कर्ज देतो, प्रत्येक गोरगरिबाला मदत करत असतो. पण काही अडचणीमुळे कुणाला देता आलं नसेल किंवा त्यांच्या अडचणीमुळे काहीतरी प्रॉब्लेम होत असेल, पण प्रत्येक जीवाचं कल्याण व्हावं हेच आमच्या सर्वोदय पतसंस्थेचं, सर्वोदय सेवा ट्रस्टचं उद्दिष्ट आहे. आणि हे आम्ही लवकरच या चार पाच महिन्यात आम्ही सर्वोदय सेवा ट्रस्टच्या वतीनं एक नवीन उद्योग चालू करत आहोत आणि ते लवकरच आपल्या गावाच्या चांगल्या हितासाठी एक काम करायचं आहे आम्हाला. आणि आमच्या सर्वोदय ट्रस्टनं असं ठरवलेलं आहे की आपण जे काय करायचं गावाच्या कल्याणासाठी करायचं, आपण इतर शाखा काढण्यापेक्षा आपण गावचं काहीतरी हित बघूया या हिशोबानं सगळ्या आमच्या ट्रस्टीनं, आमच्या संचालक मंडळानं ठरवलेलं आहे आणि त्या उद्दिष्टानं आम्ही पुढे काम करत राहू. सगळ्या जीवांचं कल्याण व्हावं आणि सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
किंवा लहान मुलांच्या आता चेअरमन साहेबांच्या भाषणातून आलं की लहान मुलांच्या कल्याणासाठी काहीतरी करण्याचं त्यांचं मनोदय आहे. निश्चित सा चेअरमन साहेबांच्या डोक्यात असलेले विचार हे जनतेच्या सेवेसाठी, जनतेच्या रक्षणासाठी चांगलं काम करतील अशी मला खात्री आहे. कारण त्यांनी जे आजपर्यंत काम केलं आहे ते एक चांगल्या पद्धतीनं सेवाभावी वृत्तीनं काम केलं आहे. आणि तसेच सर्वोदय पतसंस्थासुद्धा एक लोकांच्या विश्वासाला पात्र ठरून अत्य दहा कोटीच्या ठेवीचं उद्दिष्ट पूर्ण करून आता चौदा कोटी ठेवीचं उद्दिष्ट या ठिकाणी सर्वोदय पतसंस्थेने ठेवलं आहे. मला खात्री आहे की निश्चित या एका वर्षाभरात हे संचालक मंडळ बघितलं आणि संचालक मंडळाचं काम करण्याची पद्धत बघितली तर निश्चित वर्षभरात चौदा कोटीच्या ठेवी व्हायला काय वेळ लागणार नाही. आणि त्यांची हे इच्छापूर्ती, त्यांची ठेवपूर्ती या वर्षभरात हो अशी पुन्हा पुन्हा एकदा शुभकामना देतो, त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो आणि मी माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय सहकार.
मूळ ज्यावेळी चालू केली त्यावेळी फक्त छप्पन हजार रुपये भांडवलवरून आज अकरा को दहा कोटीपर्यंत पूर्तता केलेली आहे. आणि ह्या आमच्या ज्यांना कर्ज कोण देऊ शकत नाही अशा लोकांना आम्ही कर्ज देऊन त्यांच्याकडनं होता होईल तेवढं कर्जाची वसुली पूर्तता करून घेतलेली आहे. आणि ह्या सगळ्याला आमचे कामगार स्टाफ त्यात उत्सुकतेने काम केलेले आहे. आणि चेअरमन सतत आम्हाला सांगत आलेत की आम्ही चेअरमन नसून सर्व संचालक चेअरमन आहेत. या उद्दिष्टाने सर्व संचालकांनी आजपर्यंत काम करत आलेले आहेत, यापुढेही करत राहतील. आणि चेअरमनचं उद्दिष्ट आम्ही कायमस्वरूपी पूर्ण करू असं सर्व संचालकाच्या वतीनं मी हे कर आव्हान देतो. आणि सर्वांना आलेल्या सर्व पाहुणे मंडळींना आणि सर्व सभासद, हितचिंतक आणि शुभेच्छुक यांचं आल्याबद्दल सर्वांचा मनापूर्वक आभार मानतो. आणि पुढील का सगळ्यांनी नाश्ता घेऊन आपला कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.
वर्धापन दिवसाचा आज कार्यक्रमात उपस्थित माननीय धनगोंडा पाटील, पंचगंगा सहकारचे साखर कारखाना व्हाईस चेअरमन, क्रांती पक्षाचे देवगोंडा त्या चौगुले साहेब आणि सर्वोदय ग्रामीण बिगर चेअरमन चंद्रकांत शिरोटे, आमचे मित्र भरतेश गवाटे, सनाना अमोल पाटील, आमचे मित्र भरत पाटील संघवे, मी सर्वोदय ग्रामीण बिगरशेतीच्या वर्धापन दिवसाच्या पतसंस्था चांगल्या रीतीने घोडदौड करीत आहे, त्याबद्दल मी तुम्हाला हार्दिक हार्दिक पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो.
सर्वोदय ग्रामीण सहकारी बिगरशेती पतसंस्थेच्या अठ्ठावीसव्या वर्धापन दिनानिमित्त उपस्थित असलेले सर्व मान्यवर, उपस्थित सर्व सभासद, हितचिंतक, ठेवीदार, कर्जदार, आज गेले अठ्ठावीस वर्ष अत्यंत चिकाटीने आणि काटकसरीनं सर्वोदय ग्रामीण बिगरशेती पतसंस्था चालू आहे आणि चेअरमन चंद्रकांत शिरोटे यांनी अतिशय अडचणीच्या काळात संस्था कशी टिकवायची हे त्यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी संस्था चांगल्या पद्धतीने चालवली आणि आता मला वाटते जवळपास दहा कोटीच्या आसपास ठेवी, हा दहा कोटी ठेवी त्यांची उद्दिष्ट पूर्ण झाले आहे आणि पुढच्या काळात सुद्धा त्यांची पतसंस्था अशीच घोडदौड करत जाऊ दे, याच या, या समयी शुभेच्छा देतो आणि मला दोन मिनिटांची मुदत थांबवतो.
आपल्या सहकाराची सुवर्णकथा. आमच्या सर्वोदय ग्रामीण बिगरशेती मर्यादित कोथळी पतसंस्थाच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आम्ही सर्व सभासद, ठेवीदार, कर्जदार व हितचिंतकांचे मनःपूर्वक आभार मानतो. या यशामागे प्रत्येकाचे निस्वार्थ सहकार्य, विश्वास आणि मेहनत आहे. सभासद, तुमच्या सक्रिय सहभागामुळे आणि संस्थेवरील विश्वासामुळे हे यश शक्य झाले. ठेवीदार, तुमच्या आधारामुळे संस्था आर्थिकदृष्ट्या मजबूत राहिली. कर्जदार, तुमच्या जबाबदारीपूर्ण व्यवहारामुळे संस्थेची प्रगती गती मिळाली. हितचिंतक, तुमच्या मार्गदर्शनामुळे आमचा दृष्टिकोन स्पष्ट राहिला. आम्ही दहा कोटींचे उद्दिष्ट पूर्ण करून आता पंधरा कोटीच्या दिशेने यशस्वी वाटचाल करत आहोत. सर्वोदय सेवा ट्रस्टच्या वतीने लवकरच नवे यशस्वी उपक्रम सुरू करीत आहोत. या यशाचा श्रेय तुमच्या प्रत्येक हाताला, तुमच्या प्रत्येक मनःपूर्वक योगदानाला आहे. तुमच्या विश्वास आणि सहकार्यामुळेच संस्थेचा हा प्रवास निरंतर उंची गाठत आहे. संस्थापक चेअरमन माननीय श्री चंद्रकांत जिन्नप्पा शिरोटे, संचालक मंडळ व कर्मचारी वर्ग. शुभेच्छुक, सर्वोदय सेवा ट्रस्ट. सहकारातून समृद्धीकडे.